Shivdi परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका पाच वर्षीय मुलीवर बलात्कार करण्यात आला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाच वर्षीय चिमुरडीवर शेजाऱ्यानेच बलात्कार केला आहे. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. चिमुरडी खेळत असताना शेजाऱ्याने तिला उचलून स्वतःच्या घरी नेले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आहे. या प्रकरणी आर के मार्ग पोलिसांनी तीस वर्षीय नराधमाला अटक केली आहे आणि पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहे. मुंबईमधून दररोज काही ना काही धक्कादायक घटना समोर येत आहे. त्यातच आता शिवर्डीतील प्रकार समोर आला आहे. एका चिमुकलीसोबत असा प्रकार करण्यात आल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उतरली आहे. आरोपीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.